महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याची विटंबना. यवतमाळ येथील आझाद मैदान परिसरात असलेल्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याची विटंबना अज्ञात समाजकंटकाकडून करण्यात आली असून महात्मा फुले यांच्या पुतळ्यावर अज्ञाताने काळी शाई टाकून विटंबना केली आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पुतळ्याची शहरात विटंबना करण्यात आल्याने शहरातील वातावरण तापलं आहे. हे कृत्य नेमके कोणी केले याचा शोध घेणे सुरू आहे. या प्रकरणी अजूनही कुणावर कारवाई झाली नाही. एवढ्या शहरातील मध्यवस्तीतील हा महात्मा फुले यांचा पुतळा असून या ठिकाणी जाऊन असा प्रकार घडणे ही चिंतेची बाब झाली आहे. शहरातील वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न काही समाजकंटकाकडून होत असल्याचे शहरात घडलेल्या घटनेवरून स्पष्ट झालेले आहे. घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी असून अशा घटना घडल्यामुळे शहरातील एकोपा धोक्यात येत आहे. या घटनेचा शहरात विविध समाजाच्या वतीने निषेध करण्यात येणार आहे. या घटनेला जबाबदार असणाऱ्याला तात्काळ पकडावे अशी मागणी नागरिकांकडून केल्या जात आहे. यासाठी आज निषेध व्यक्त करून हे काम करणाऱ्या समाजकंटकावर कारवाईची मागणी करण्यात येणार आहे. लोकसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवर आली असून या निवडणुकीला राजकीय रंग प्राप्त करण्यासाठी काही समाजकंटकाकडून शहरातील वातावरण खराब करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. यापूर्वी शहरातील रामनवमीच्या बाईक रॅलीत दगडफेक करण्यात आली होती, तर रविवारी काही समाजकंटकांकडून महात्मा फुले यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली आहे. निवडणुकीच्या तोंडावर घडणाऱ्या घटना शहरातील स्वास्थ्य बिघडण्याचे काम करत असून यातून राजकीय स्वार्थ साधण्याचा प्रयत्न सुद्धा होत असल्याचे या घटनांवरून दिसून येत आहे.